अंग कोरडे केले म्हणून पावसाच्या आठवणी विसरता का येणार? अंग कोरडे केले म्हणून पावसाच्या आठवणी विसरता का येणार? कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात ओलावा राहणारच. चुकून तो कप्पा उघडला की कडक उन्हाळ्यातही मन चिंब भिजून जाणार. अगं, अंग कोरडे केले म्हणून पावसाच्या आठवणी विसरता का येणार? कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात ओलावा राहणारच. चुकून तो कप्पा उघडला की कडक उन्हाळ्यातही मन चिंब भिजून जाणार. या आठवणी आठवणीत रमण्यापेक्षा, या आठवणी आठवणीत रमण्यापेक्षा चल पुन्हा पुन्हा चिंब भिजूया. आलाय पुन्हा पावसाळा. या आठवणी आठवणीत रमण्यापेक्षा चल पुन्हा पुन्हा चिंब भिजूया. तसाही मी पावसासारखाच आहे ना? तसाही मी पावसासारखाच आहे ना, ढगाचं मन भरून घेणारा. तसाही मी पावसासारखाच आहे ना, ढगाचं मन भरून घेणारा. अन सुरू झाला की उतावीळ होऊन धो धो बरसणारा. हे आठवतोय ना मी? आठवतोय ना मी तो भिजलेला? हे आठवतोय ना मी तो भिजलेला? आठवतोय ना मी तो भिजलेला आणि भिजवणारा?